आज आदर्श अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या कॉम्प्युटर आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स विभागात डिप्लोमा आणि डिग्री अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रोजेक्ट प्रदर्शनास संस्थेचे अध्यक्ष वैभव पाटील उपस्थित राहिले. अनेक विद्यार्थ्यांनी सादर केलेले नाविन्यपूर्ण प्रोजेक्ट महाविद्यालयाच्या व समाजाच्या दैनंदिन अडचणी सोडवणारे असून प्रॅक्टिकल स्वरूपात संपूर्ण तयार आहेत, हे पाहून अभिमान वाटला, असेही ते यावेळी म्हणाले. त्यातील एक प्रकल्प ई ग्रामपंचायत या डिजिटल अभिनव कल्पनेवर आधारित असून त्याने महाराष्ट्र डिपेक्स राज्यस्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला आहे. ग्रामीण भागाच्या डिजिटल विकासासाठी हे एक प्रभावी पाऊल ठरू शकते. या प्रोजेक्टचे विशेष कौतुक करत वैभव पाटील यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. हा प्रकल्प प्रत्यक्षात उतरवून ग्रामीण भागात गावच्या सुविधांमध्ये प्रशासनात पारदर्शकता आणि कार्यक्षमतेत वाढ करता येईल, असे नमूद केले. आपल्या ग्रामीण भागाच्या समृद्धीसाठी अशा नवकल्पनांची नितांत आवश्यकता आहे आणि हे विद्यार्थी त्याच दिशेने प्रेरणादायी कार्य करत आहेत, असेही ते यावेळी म्हणाले. तसेच वैभव पाटील यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.